या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यादरम्यान अडकलेल्या पर्यटकांना परत आणण्यासाठी राज्य सरकारनं आता चोख व्यवस्था केली आहे. पर्यटकांना परत महाराष्ट्रात आणण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि यासाठी मंत्री गिरीश महाजन हे श्रीनगरकडे सुद्धा रवाना झालेत. मंत्री आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा हे मुंबई विमानतळावर समन्वयासाठी असणार आहेत. तसंच पुणे विमानतळावरची जबाबदारी मंत्री माधुरी मिसाळ यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. तसंच दहशतवादी हल्ल्यात मृत पावलेल्या पर्यटकांचे पार्थिव मुंबई आणि पुणे विमानतळावर आणले जाणार आहेत. तर दुसरीकडे विरोधकांनी या घटनेवरून सरकारवर ताशेरे ओढवायला सुरुवात केली. काँग्रेसने यामध्ये उडी घेतलेली आहे आणि काँग्रेसच्या यशोमती ठाकूर यांनी सुद्धा याबाबत आपली प्रतिक्रिया दिली आहे. नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणी भर दिवसा एका साधूची हत्या करण्यात आलेली आहे. हल्लेखोरांच्या मारहाणीमध्ये साधूंचा दुर्दैवी मृत्यू झालाय असं त्र्यंबकेश्वर मधील आखाड्यातल्या महंतांचं म्हणणं आहे. याबाबतचे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा समोर आलेले आहे. त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यामध्ये याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि लवकरात लवकर या आरोपींचा शोध घ्यावा अशी मागणीही करण्यात आली आहे. मुंबईत सध्या रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची कामं वेगानं सुरू आहेत. बऱ्याच ठिकाणी रस्ते खोदून ठेवले गेले आहेत, त्यामुळे नागरिकांचीही गैरसोय होते. ही कामं करताना सुरक्षेची काळजी म्हणून मनपा प्रशासनाकडून कामाच्या ठिकाणी लोखंडी बॅरिगेट लावले जातात. पण हेच लोखंडी बॅरिगेट जीवघेणे ठरतायत की काय, अशी घटनाच मुंबई उपनगरातील अंधेरी परिसरामध्ये घडली आहे. अंधेरी पश्चिमेच्या लोखंडवाला परिसरातील ही घटना असल्याचं सांगितलं जात आहे, ज्यामध्ये एक वृद्ध महिला रस्त्यावरून चालत असताना रस्त्याच्या कामासाठी लावण्यात आलेलं एक लोखंडी बॅरिगेट तिच्या अंगावर कोसळतं. सुदैवानं रस्ता रहदारीचा असल्यानं आजूबाजूची लोक तातडीने त्यांच्या मदतीसाठी येतात आणि बॅरिगेट हटवतात. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज सध्या सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होतंय. सोसाट्याचा वारा सुटल्याचं या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसून येते, ज्यामुळे लोखंडी बॅरिगेट कोसळलं आणि त्याच वेळी वृद्ध महिला तिथून जात होत्या आणि ते त्यांच्या अंगावर पडलं. यात महिला खाली पडल्या आणि जखमी झाल्यात अशी माहिती मिळाली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
बातमी हरिद्वार येथून आहे. नेहमीच आपण सोशल मीडियावरून वेगवेगळ्या बातम्या व्हायरल झालेल्या पाहतो. हरिद्वारमधील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला, ज्यामध्ये मद्यधुंद महिलेनं भर रस्त्यात राडा घातलेला पाहायला मिळतोय. दिल्ली देहरादून महामार्गावरील VVIP अटागतली ही घटना आहे आणि ही महिला दारूच्या नशेत होती. प्रत्यक्षदर्शीने त्यांच्या फोनमध्ये ही नाट्यमय घटना कैद केलेली आहे. ही महिला रस्त्याच्या मधोमध गोंधळ घालताना दिसतीये, तर दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये ती एका वाहतूक पोलिसाच्या चक्क स्कूटरवरच बसून पोलीस स्टेशनला जात असल्याचं सांगत आहे. अतिशय मोठमोठ्यानं ही बोलून इथे भर रस्त्यामध्ये गोंधळ घालताना पाहायला मिळत आहे. वाहतुकीमध्ये त्यामुळे मोठ्या प्रमाणात अडथळा आणल्याबद्दल आणि रस्ता सुरक्षा नियमांचं उल्लंघन केल्याबद्दल तिला अटक करण्यात आल्याचं सुद्धा वृत्त समोर येत आहे. तिच्या या वृत्तीमुळे रस्त्यावर एकामागोमाग एक वाहनं आदळल्यानं काही काळ ही गर्दी सुद्धा झाली होती. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये हरियाणातील करनाल जिल्ह्यातील 26 वर्षांचे लेफ्टनंट विनय नरवाल यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ते आपल्या पत्नीसोबत काश्मीरला फिरण्यासाठी गेले होते. फक्त 6 दिवसांपूर्वी त्यांचा विवाह झाला होता आणि हनीमून करण्यासाठी ते जम्मू काश्मीरला आले होते. त्यांची पत्नी हिमांशी सुरक्षित आहे. मात्र दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात लेफ्टनंट विनय नरवाल यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आपल्या पतीच्या पार्थिवाजवळ बसून त्यांच्या पत्नीचा फोटो सध्या सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल होत आहे. हृदय पिळवटून टाकणारा हा प्रसंग होता. पती पत्नी अतिशय आनंदात भेळपुरी खात होते, तेवढ्यात एक व्यक्ती हातात बंदूक घेऊन समोर आला आणि हा हिंदू आहे का असं म्हणत त्यांनी हा हिंदू नाही असं म्हटलं आणि विनय नरवाल यांच्यावर गोळीबार केला. त्यांचा जागीच यामध्ये मृत्यू झाला. त्यांच्या घरातल्यांसाठी अतिशय ही दुःखद घटना आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.